माढा लोकसभा मतदारसंघ भाजप, शिवसेना, रिपाई, रासप, शिवसंग्राम, रयत क्रांती आणि महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ करमाळा शिवसेना आमदार नारायण पाटील हे करमाळा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी कॉर्नर सभा घेत असून पाथुर्डीमध्ये देखील आमदार नारायण पाटील यांची कॉर्नर सभा संपन्न झाली आहे.
या कॉर्नर सभेवेळी आमदार नारायण पाटील, पंचायत समिती सदस्य अतुल पाटील, दत्ता सरडे, केमचे माजी सरपंच अजित तळेकर यांची भाषणे झाली. आमदार नारायण पाटील बोलताना म्हणाले की दहिगाव उपसा सिंचन योजनेतून पाथुर्डी हे गाव कोणी वगळलं हे सांगण्याची तुम्हाला गरज नाही, परंतु येणाऱ्या काळात पाथुर्डी गावाचा दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये समावेश करून पाथुर्डी गावाचा जो पाणी प्रश्न आहे तो कायमचा सोडविण्याचा प्रयत्न करणार आहे. या सभेवेळी पाथुर्डी गावचे बागल गटाचे माजी सरपंच बाळासाहेब मोटे यांनी आमदार नारायण पाटील गटात प्रवेश केला. यावेळी पाथुर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील लढ्याच्या पाटील घराण्याला मानणार आहे. म्हणून मित्रांनो, ही तुम्हाला सांगतो, या लोकांनी अन्याय केला आणि ह्या गावाला या दहेगाव उपसा सिंचनमध्ये समाविष्ट केलं नाही. परंतु मित्रांनो, भविष्य काळामध्ये हे गाव निश्चित दहेगाव उपसा सिंचनमध्ये घालण्याच्या दृष्टीनं मी प्रयत्न करणार आहे, माझे सर्व सहकारी प्रयत्न करणार आहे. वास्तविक आता हे काम आमची ज्या टायमाला चर्चा झाली, मग ते नाना मोठे असतील, मला वाटतं तुम्ही सुद्धा होता काय, आणि त्यावेळेस पाठपुरावा करण्याचं काम आम्ही तुम्हाला सांगतो शीतल कुमारवर सोपवले काय, त्याचे प्रस्ताव वगैरे पाझर तलाव, पाझर तलाव जो पाझर तलाव आहे तो सुद्धा फार मोठा आहे काय, त्याचं जवळजवळ एस्टिमेट मित्रांनो तेवीस कोटी रुपये झालेले आहे काय, आणि त्याची सुद्धा आपल्याला मंजुरी घ्यायची. आणि ते जर तलाव झाला तर तुमचं गाव तुम्हाला सुद्धा नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तशी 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 परिस्थिती निर्माण आम्ही केलेली.
कोणाला दादा संजय मामाचा मुलगा हिसऱ्यात गेलता, सभा गेला, सभा चालू होती तोपर्यंत असं बुजुर्ग व्यक्ती उठली, बाबा ठीक आहे कारखाना कोणाचा आहे, ते म्हणून माझाच आहे, पण कारखान्याचा हप्ता किती सोडला तर बोलता येणार दादा, तर तर म्हणून व्हायला लागलं, बाबा ठीक आहे तुम्ही हप्ता उसाचा हप्ता पहिला अकराशे सोडला, बाकीचा कारखाना म्हणजे तुम्हाला इलेक्शन लढायला पैसे आहेत आणि आमचं गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे तुम्हाला द्यायला नाही. आणि आज तीच परिस्थिती मकाई आणि आदिनाथची आहे. आज आदिनाथचं मला वाटतं जवळजवळ पस्तीस ते छत्तीस पगारी थकलेले आहेत. मकाईची तीच परिस्थिती आहे, आज एकोणतीस पगारी थकलेले आहेत.
आज बादल गट कुकडीच्या पाण्याचं नाव घेतोय. आज कुकडीच्या पाण्यासाठी आम्ही असं करू तसं करू. त्यांच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात तुम्ही कुकडीचे आवर्तन बघा आणि आबांच्या कार्यकाळात आबांच्या कार्यकाळात कुकडीचे तुम्हाला.
त्या पैशाचं आमिष लोकांना दावलं जातं, हे लक्षात ठेवा बंधूंनो. ही काही ज्यावेळेस बाबासाहेबांनी ही घटना लिहिली की सर्वसामान्यांसाठी ही मतदान आहे, हे लक्षात ठेवा, हे फक्त विसरू नका. ही श्रीमंतासाठी मतदान नाही, सर्वसामान्यांची सेसोहलपट होऊ नये. जर एखादा माणूस सर्वसामान्यांची सेसोहलपट करायला लागला तर त्याला मतदान रूपात तुम्ही खाली खेचू शकता. तुम्ही त्याच्या मनगटाला मनगट जरी लावू शकला नाही तर तुम्ही त्याला मतदान रूपात मागे खेचू शकता. आणि अशी जर प्रथा आपण जर मोडीत काढली तर बाबासाहेबांच्या घटनेला सुद्धा किंमत राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि आम्ही जर एवढं तुम्हाला जीव तोडून सांगत असेल की बाबा ही तुमच्यासाठी आमच्यासाठी घटना आहे, ही श्रीमंतासाठी घटना नाही. आणि जर त्या घटनेचा जर तुम्ही पायदळी जर तुम्ही जर
थोडे दिवस जामनगर रस्ते जामनगर रस्ता आता अडीच कोटीचा मंजूर झाला आणि त्याचं पण काम आता चालू होणार आहे लगेच. दुसरी गोष्ट, आपण गेल्या वेळेला बोललो होतो की एम केम गुटकेश्वर, केम गुटकेश्वरचं पण टेंडर झाले, दहा लाख रुपयाचं मुरमीकरणाचा रस्ता काम
गुटकेश्वर गुटके दहा लाखाला दिलाय पंचवीस. कुठेतरी मी नाही जायला यायला. नाही, ते नॉन प्लॅन मध्ये आता वर कुठे टाकलाय
चालू झालं. आणि वरकोटा वरकोटाचा रस्ता होता, तर वरकोटी रस्त्याचं नॉन प्लॅन मध्ये काम होत होते, तर आता प्लॅन मध्ये घेऊन तो पण रस्ता आपण मार्गी लावला.
केलाय.
मग आबांच्या नेतृत्वाखाली आपण असे बरेच काम आपण करणार आहेत. आबांचं पण या गावात प्रेम आहे, तुमचं पण आहे, आणि असंच यापुढे भविष्यकाळात प्रेम राहावं या अपेक्षा व्यक्त करतो. आणि मगाशी सांगितले आबांनी बाबा माळी समाजाने.
प्रतिनिधी शीतल कुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala.